नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 24 जुलै 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 30 जुलैपर्यंत, म्हणजे एकंदर आपल्या राज्याची परिस्थिती 30 जुलैपर्यंत कशी राहील आपण ह्या अंदाजामध्ये सांगणार आहोत. तर यामध्ये म्हणजेच कोकणामध्ये आज आणि उद्या म्हणजे पुढे 2 दिवस कोकणामध्ये सर्वदूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस वाढलेला दिसून येईल 2 दिवसामध्ये, म्हणजे 24-25 तारखेला. तर मराठवाड्यामध्ये रिमझिम पद्धतीचा 2 दिवस पाऊस राहील, म्हणजेच आज आणि उद्या 24 आणि 25 तारखेला. पण मराठवाड्यामध्ये सुद्धा सूर्यदर्शन नाही आज आणि उद्या, आणि कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा सूर्यदर्शन नाही. आता सूर्यदर्शन नाही म्हटल्यानंतर सूर्यदर्शनाचा कालावधी समजा 1 आणि 2 तास काही भागामध्ये होऊ शकतं, पण असं संपूर्ण सूर्यदर्शन ह्या 2 दिवसामध्ये पण नाही. आणि पुढे आता 26-27 तारीख, 26-27 तारखेला पण ढगाळ वातावरण राहणार आहे. याच्यामध्ये 26-27 तारखेला पण मराठवाड्यामध्ये पावसाची परिस्थिती राहणार. तसेच कोकणामध्ये सुद्धा 26 तारखेपर्यंत 26-27 कोकणामध्ये पण 26-27 तारखेला पाऊस राहणार, त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा. विदर्भामध्ये सुद्धा, विदर्भामध्ये जास्त राहणार, हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा विदर्भामध्ये. तर कोकणापेक्षा विदर्भामध्ये 26-27 तारखेला पाऊस वाढलेला दिसून येईल. आणि मराठवाड्यामध्ये मात्र पाऊस 26-27 तारखेला सुद्धा आहे, पण तो पाऊस झड पद्धतीचा किंवा त्याच्यापेक्षा कमी होईल. पण त्यामध्ये 26-27 तारखेला सुद्धा पूर्ण सूर्यदर्शन नाही. त्यामध्ये अधूनमधून 2 दिवसामध्ये 26-27 तारखेला 2 दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये 2 किंवा 3 तासाचं सूर्यदर्शन होऊ शकतं काही भागामध्ये, काही भागामध्ये त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 3-4 तासात, 3-4 तासाचं काही भागामध्ये अत्यंत कमी. आणि सूर्यदर्शन होताना म्हणजे पूर्ण सूर्यदर्शन जे आपण थंबनेलमध्ये थंबनेल जसं दाखवलं आहे की निळं पूर्ण प्रकाश आभाळ, तशा प्रकारचं सूर्यदर्शन नाही. पण आता 28-29 तारखेला म्हणजे एकंदर जर पाहिलं तर 28, 29 आणि 30 तारखेला परत अजून पण थोडंफार पावसाचे प्रमाण वाढलेलं दिसून येईल. त्यामध्ये सर्वच भागामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या विभागामध्ये, तर त्याच्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा 26, 27, 28, 29 आणि 30 तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे अधूनमधून सुद्धा कोकणामध्ये पाऊस सुरूच राहणार 30 तारखेपर्यंत. मराठवाड्यामध्ये सुद्धा 30 तारखेपर्यंत पाऊस सुरूच राहणार. सरीवर सरी म्हणजे पाऊस पडणार रिमझिम पद्धतीचाच मराठवाड्यामध्ये सुद्धा. आणि विदर्भामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा 30 तारखेपर्यंत पाऊस पडणार. एकंदर जर परिस्थिती पाहिली आपण तर 30 तारखेपर्यंत राज्यामध्ये कुठल्याच विभागामध्ये संपूर्ण सूर्यदर्शन नाही, म्हणजे संपूर्ण सूर्यदर्शन म्हणजे 7-8 तासापेक्षा जास्त सूर्यदर्शन नाही. आणि क्लिअर सूर्यदर्शन म्हणजे की त्या उन्हापासून आपल्याला ऊन चांगलं क्लिअर कडक पडे असं 7-8 तास असं नाही. त्यामुळे आपण 30 तारखेपर्यंत सूर्यदर्शन नाही आपण थंबनेलमध्ये दिलेले आहे. तर 30च्या नंतर मात्र सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे, पण आपण ते पुढच्या अंदाजामध्ये देऊ. तर 30 तारखेपर्यंत सूर्यदर्शन राज्यामध्ये नाही, पण फक्त सूर्यदर्शन जास्त वेळेमध्ये होणार आहे ते म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये सोलापूर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर त्या भागामध्ये थोडी जास्त म्हणजे 24 ते 30 तारखेच्या दरम्यान 5-6 तासापर्यंत सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. पण जास्त वेळ सूर्यदर्शन हे मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे आणि विदर्भाचा भाग आणि कोकणाचा भाग ह्या विभागामध्ये मात्र सूर्यदर्शन 5-6 तासापेक्षा जास्त नाही. अधूनमधून 1-2 तासाचे सूर्यदर्शन होत राहील व साधारण सूर्यदर्शन म्हणजे ढगातून सूर्य येतो खाली ताप थोडे तशा पद्धतीचं, पण क्लिअर वातावरण, निळ्या आकाशामधून सूर्यदर्शन होण्याची शक्यता अशी जास्त नाही. तर हे झालं अंदाज आपला. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.